चला पुन्हा एकदा जेवता जेवता मारूया गप्पा भरपूर भरपूर. ऐकत नाही हा तुम्ही कुलकर्णीबाई, सांगितलंय ना तुम्हाला जेवताना गप्पा मारू नका, आवाज येतो चॉक चॉक चॉक. हां, किती हेकटपणा करायचा त्याला काय आहे की नाही. वय झालं, वय झालं की ओळखायचं, स्वभाव बदलतो, हेकट होतो. आणि स्वभाव बदलला, हेकट झाला, हट्टी झाला, ऐकेन असा झाला की समजायचं समोरची व्यक्ती वय व्हायला लागलेलं आहे, ॲडजस्टमेंट संपली. बरं का, समजलं का? ॲडजस्टमेंट संपली, दुसऱ्याचं ऐकायचं नाही, आमचंच खरं, आम्ही शाणे, आम्हाला सगळं समजतंय, कारण आम्ही तुमच्यापेक्षा चार पावसाळे <laughs> जास्त बघितलं आहेत. हा ॲटिट्यूड असतो, आम्हाला सगळं समजतो, अनुभवी ना आम्ही माणसं. म्हणून वय झाल्यानंतर माणसे अशी वागतात. नवीन आहे हा गाऊन, कसं वाटतं? छान वाटतंय ना? मला तर फार आवडला. आणि एवढं छान आहे ना कापड, मस्त आहे. एक ड्रेस येतो एवढ्या याच्यात गाऊन यायला लागली हल्ली, पण कलर पण छान आहे आणि फिलिंग चांगलं आहे. जुने सगळे गाऊन, जुने म्हणजे वापरलेले, घडी करून आत ठेवले, नवीन चार गाऊन बाहेर काढलेले आहेत. तुम्ही विचारता जेवताना पाणी पिता का नाही तुम्ही? पिते. आवड इकडं नाही ठेवलेला आहे, कारण हा हात नेहमी माझा असा लागतो, हे बघा असा लागतो इथं, आणि इथं फोन पण असतो ना. बरं ठेवते चला इकडं, त्यामुळं तिकडच्या बाजूला शक्यतो ठेवत नाही. एकदा पाणी प्यायला लागलं की नाही सारखं पाणी प्यावंसंच वाटतं मला. जरा ना पाणी भयंकर आवडतं, फार आवडतं मला पाणी प्यायला. पाणी आवडतं, पाणी प्यायला आवडतं नाही मला असं, मी असं चवी चवीने पाणी पिते. माझी एक मैत्रीण आहे, विषय कुठला सांगणार आहे अजून, अजून फापट पसारा चालू आहे. जेवण दाखवलं नाही ना मी तुम्हाला? कोबीची मस्त पिवळी भाजी, पोकळा मस्त केला आहे मावशींनी, एकदम सुंदर. शेंगदाणा चटणी आणि लोणचं कैरीचं.
आमटी आहे, भात आहे, सगळं व्यवस्थित आहे. चपात्या पण छान असतात. आ, आता हे असं केल्यावर माझ्या लक्षात आलं बरं का. एक जण म्हणली, ओ ते सारखं तुम्ही नाकाला हात लावता, जरा रुमाल ठेवत जा. शेंबूड आला तर रुमाल काही येत नाही हो. काही वेळेला बऱ्याच वेळेला की नाही हे असे केस असतात की नाही, हे गुळगुळतात इकडे येऊन असे, म्हणून मग ते असं असं करायचं, असे केस येतात सगळे म्हणून करायचं ते असं असं करते. म्हणजे काय मला सर्दी झालेली नाही आहे. ते असे केस असतात, ते असं करायच्या ऐवजी नाकाच्या इथं करायचं, एवढंच फरक. तुम्ही निगेटिव्ह क्वीन, त्याला मी एक पॉझिटिव्ह टोला मारते आणि नील करते, होय का नाही? तुमच्यासारखं जर का मी निगेटिव्ह बोलले तर मग निगेटिव्हिटी वाढेल ना आपल्या चॅनलवरची, म्हणून त्याला मी पॉझिटिव्ह टोला हाणते. आज एका बाईनं व्हिडिओचं टायटल लिहिली होती, व्हिडिओ बघितला नाही मी, टायटल लिहिली होती, जळण्याची पण काहीतरी मर्यादा असते. म्हणजे जळण्याची म्हणजे जेलस हो, तसं नाही आहे ते, जळत वगैरे कोण नाही आहे, आपल्या बायकांचा स्वभाव आहे. आपल्या मनासारखं झालं नाही की लगेचच नावं ठेवायची. माझाच खरा ॲटिट्यूड असतो आपल्या बायकांचा. म्हणून एखाद्याची गोष्ट काही पटली नाही की लगेचच एक गोष्ट पटली नाही तर दहा गोष्टी बोलतात बायका. दहा जणी दहा गोष्टी बोलल्या की झाल्या शंभर. ते ऐकणाऱ्याला होतो त्रास. चालायचंच हो, हे पाहिजे. सारखंच तुमच्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं घडावं, गोड गोड घडावं, तुमचं सगळ्यांनी कौतुक करावं, असं कसं चालेल ना? नेहमी गुडी गुडी राहायचं नाही, जरा वाकडं वागायचं. आपण वाकडं वागलो की समोरचे बरोबर आपल्याला पकडतात आणि बोलतात त्याला. थोडी चहल पहल पाहिजे का नको चॅनलवर?
म्हणून असतं ते. ते वाक्य जेव्हा मी वाचलं, जळण्याला पण काहीतरी मर्यादा असते. आगीला कुठली आली मर्यादा? अमर्यादच पसरते ती. फुंकरेनं वाऱ्यानं वाढतेच, त्याला काही इलाज नाही. त्यामुळे <clears throat> मला एक सांगायचं होतं, आत्ता एकीनं लिहिलं होतं मला की मॅडम, मी पूर्वी खूप नोकरी करत होते, चांगली राहत होते, कोरोनामध्ये मिस्टर वारले आणि माझ्या जीवनातला रसच निघून गेला, असं त्या महिलेनं लिहिलं आहे. माझ्या आयुष्यातलं सगळं निघून गेलो. मी चांगले कपडे वापरत नाही, चांगल्या साड्या सगळ्या माझ्या आतमध्ये कपाटात पडून राहिले आहेत, मी आनंदी राहत नाही, मी चांगलं चांगलं करून खात नाही, जगायचं म्हणून जगते. तर मला त्यांना स्पेशल सांगायचं आहे, कोरोना होऊन आता भरपूर वर्ष झाली, हो का नाही? तुम्ही जर का <clears throat> अजूनही त्याच गोष्टीमध्ये अडकून राहिलात आणि तुमचं दुःख उगाळत बसलात, तर मग तुमच्या मुलाबाळांनी, तुमच्या आसपासच्या लोकांनी, तुमच्या नातेवाईकांनी, तुमच्या मैत्रिणींनी किती दिवस तुमचं सांत्वन करायचं? काय माहिती आहे ना, रोज रडे त्याला, रोज मरे त्याला कोण रडे. म्हणजे रोज रोज जर का तुम्ही असंच वाकडं तिकडं चेहरा करून बसला, तुमचं दुःख उगाळत बसला, लोक तुमच्यापासून लांब पडते. मी बघितलं एक अगदी जवळचं मी उदाहरण बघितलं, नको वाटायचं. म्हणजे एकेकाळी आमची ती मावशी, माझी मावशी प्रचंड म्हणजे प्रचंड हुशार, बुद्धिमान, लेखन करायची. पन्नास वर्षापूर्वी रेडिओवर कथा सांगायची, गाणी म्हणायची, रेडिओ स्टार होती ती. तिच्या नवऱ्याची तिला अशी प्रोत्साहन असायचं. पूर्वी काय स्वयंपाकीण बायका वगैरे काय नव्हत्या, सगळं घरात असायचं, घरात सगळं करायची. पुन्हा ही बाहेरची सुद्धा तिची ॲक्टिव्हिटी खूप जास्त होती.
आणि आम्ही कित्येक वेळा तरी माझ्या मावशीचे मिस्टर रंगीत तालीम घरात घेताना बघितलेलं आहे, तिच्याकडनं प्रॅक्टिस करून घेताना. दुसऱ्या दिवशी तिचा रेडिओ स्टेशनवर कार्यक्रम असणार, भाषण असणार, काहीतरी माहिती सांगणार ती एखाद्या ह्याच्याविषयी, सणाविषयी कार्यक्रम. आणि तिचे मिस्टर तिच्याकडनं तयारी करून घ्यायचे. खूप मोठी साहित्यिका असं तिला म्हणायला पाहिजे आम्ही त्या काळातले. तुम्हाला सांगते, तिचे मिस्टर वारले, म्हातारी होऊन मारले बरं का, तर ही सुद्धा म्हातारी झाली होती. पालेभाजी का खावी, चावावं लागते पालेभाजी खाल्ल्यावर, म्हणून रफेज खाल्लं पाहिजे, फायब्रस फूड खाल्लं पाहिजे, तेवढा तुम्ही झक्कत चालता. चपाती गुटू गुटू गिळता येते, भाकरी गुटू गुटू गिळता येत नाही. तर म्हणून जास्ती तुम्ही चावलं, जेवढं तुम्ही चावाल तेवढी तुमची लाळ त्या पदार्थात मिसळते आणि तिथूनच तुमचं पचन चालू होतं. आणि हा योग्य हार्मोन्स, मिनरल्स, विटॅमिन्स तिथपासून सगळं चालू होतं. म्हणून चावा. काय होतं माहिती का, चावण्यासारखं असलं तर चावणार, चावण्यासारखं नसलं तर तुम्ही काय चावणार मला तुम्ही सांगा. आता आज माझ्याकडे पालेभाजी आहे, चावायलाच पाहिजे मला. गुटू गुटू गिळली तर घशात अडकणार नाही का? तर तसं आहे ते सगळं. <clears throat> तर मी काय सांगत होते, माझ्या मावशीबद्दल सांगत होते. तर खूप आम्हालाही तिच्याबद्दल प्रेम, सगळं सगळं, म्हणजे ती अशी भारदस्त, आदरणीय, प्रेमळ, स्नेहल, सर्वांना लावून घेणारं, प्रत्येक सुट्टीला प्रत्येक व्यक्तीनं आपल्या घरी यावं, प्रत्येक नातेवाईकांनी, असं तिला वाटायचं. असंही व्यक्तिमत्व होतं. दिसायला सुंदर, त्या काळात सुंदर राहायची ती. पण तुम्हाला सांगते, <clears throat> मावशीचे मिस्टर वारल्यावरती, त्यांना काका म्हणतात ना मावशीच्या मिस्टरांना, ते वारल्यावरती ती इतकी एकटी पडली. खरं काही गरज नव्हती एकटी पडायची, मुलं होती, नातवंड होती, तिच्या मैत्रिणी होत्या. खरं ती इतकी प्रचंड एकटी पडली आणि तिनं ते लावून घेतलं मनाला इतकं वाईट पद्धतीने.
डिप्रेशनमध्ये गेली, रडायची, क्षणाक्षणाला रडायची, आठवण झाली की रडायची आणि तिला सतत आठवण व्हायची. ती असं कुठे मिक्सच व्हायची नाही. चांगले कपडे वगैरे वाग घालणं तिनं सोडून दिलं, छान राहायची नाही, चांगले पदार्थ करून करून घालायचे सगळ्यांना, ते सगळं सोडून दिलं. प्रत्येक वेळा हे त्यांना आवडायचं, हे त्यांना आवडायचं, हेच चालू करायचं आणि रडायला लागायचे. सणवार असला तरी असंच व्हायचं. कोणी पाहुणे गेले की आणि उत्साहाने ती नव्या दमाने तेच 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 बोलायची, आठवणी काढायची आणि रडायची. हळूहळू हळू बाहेरच पडली नाही ती त्यातनं. कितीतरी वर्ष पुढे कितीतरी वर्ष बाहेर पडली नाही. त्यामुळे एक अतिशय प्रिय आणि बुद्धिवान व्यक्तीकडे असं दुर्लक्ष व्हायला लागलं सगळ्यांचं. म्हणजे सगळेजण दुर्लक्ष करायला लागले तिच्याकडं की नको बाबा, ती एकदा सुरू झालं तिचं की ती थांबतच नाही, रडायला लागली की त्रास करून घेते. ते घ कुठला कार्यक्रम असला की कोणी तिला सांगायचंच बंद झालं हळूहळू. का तर कार्यक्रमाविषयी सांगितलं ना की कार्यक्रमाच्या दिवशी रडतच बसायचं, त्यांची आठवण काढून, पाहुणे आले रडत बसायचं, असं व्हायचं ते. आणि मला माझ्या सबस्क्रायबरने जेव्हा कमेंटमध्ये लिहिलं की मला कोरोनामध्ये मिस्टर वारल्यापासून काही करावंसंच वाटत नाही, जगावं म्हणून जगायचं म्हणून जगते, मला माझ्या मावशीची आठवण आली आणि मला वाटलं की तुम्हाला सुचवावं की तुम्ही बाहेर पडायच्यात ना. एक लक्षात व्हा, जगात या सगळ्या गोष्टी होणारच हो, त्याला काही इलाज नाही, पर्याय नाही. ॲक्सेप्ट नाही केलं, कारण की जे माणूस गेलेलं असतं ना ते तुमचंच गेलेलं असतं फक्त. तुमची जेवढी अटॅचमेंट असते तेवढी इतरांची अटॅचमेंट नसते. लक्षात आलं का तुम्हाला? तुमची जेवढी अटॅचमेंट असते, तुम्हाला जेवढं दुःख असतं, सगळ्यांना आठवणी येत असतात पण त्या आठवणी छान असतात. पण <clears throat> तूप घातलं, तूप थोडंसं रोज सकाळ संध्याकाळ खायचंच कंपल्सरी. त्यात आता आंब्याचं लोणचं आहे, म्हणजे मी मस्तपैकी आंब्याचं लोणचं तूप भात असं मिक्स करून खाणार आहे. मी सांगते आहे म्हणजे का सांगते आहे, तुम्ही पण असं खा, खूप छान लागतं. लिंबाचं लोणचं असलं तर आणि भारी लागतं. काल लिंबाचं लोणचं खाल्लं आलं होतं मला याच्यात डब्यात, काल लिंबाच्या लोणच्याबरोबर खाल्लं होतं, आज आंब्याच्या लोणच्याबरोबर. लोणची चटण्या सगळं पाहिजे हं तुमच्या आहारात कंपल्सरी रोज.
फार आवश्यक आहेत या सगळ्या गोष्टी. शरीराला विटॅमिन्स, मिनरल्स मिळतात आणि त्यामुळे हळूहळू हळूहळू आपलं शरीर जे वयोमानानुसार अशक्त होत जातं ती प्रक्रिया कमी कमी होते, थांबते असं नाही म्हणणार आहे. तर मी तुम्हाला सांगत होते की <clears throat> ते जे दुःख असतं ना ते एकट्याचंच हो. शेवटी मुलं बाळं सुना <clears throat> जावई ह्या सगळ्यांचं आयुष्य, ते तरुण असतात, त्यांची मुलं बाळं असतात, त्यांचा संसार असतो, त्यांचं आयुष्य असतो, ते प्रत्येकजण आपापल्या व्यापात रमून जातात. वृद्ध व्यक्ती असते काय होतं, वयोमानानुसार बाहेर जाणं कमी होतं, मैत्रिणी वगैरे असतात त्याही बऱ्याच वेळेला कसं होतं आपल्या आपल्या मुलांकडे दुसऱ्या गावाला निघून जातात. म्हणून मी तुम्हाला नेहमी म्हणते, एखादं देऊळ बिऊळ आहे ना त्याला रोज जावं, नवनवीन माणसं भेटत राहतात तिथं. तिथं तरुण पण येतात, म्हातारी पण येतात, जुनी पुराणी गेली तरी नवीन नवीन येत राहतात. तिथं बसणाऱ्या व्यक्तीला हाय हॅलो कसे आहात असं प्रत्येकजण विचारतं. हे देवळाचं वैशिष्ट्य आहे. तिथे सगळ्यांचा अहंकार देवळाच्या उंबरठ्याच्या बाहेर असतो. तिथून उंबऱ्यावरून आत आलात तुम्ही देवळात की सगळेजण <clears throat> असे नम्र होतात आणि गप्पा मारतात बरं का. त्यामुळं मी म्हणत असते जा जा. आता हे बघा, हे गुटूगुटू गिळाचेच की जायला पाहिजे. हं, तुम्ही असं जायचं थांबवलं ना की तुमच्या घरी कोणी येत नाही, कोणीच गप्पा मारायला बोलायला येत नाही. पूर्वी होती ती पद्धत, पण कोण कोणाच्या घरी कशाला जाईल हो? चहा पाणी विचारायला लागतंय, सगळं असतंय. बाकी घरातली जणं सगळी असतात ती आपापल्या कामात असतात, त्यांना डिस्टर्ब होतो, मुलाबाळांना डिस्टर्ब होतो, त्यामुळे कोणी कोणाच्या घरी जात नाहीत आजकाल. <clears throat> तर तुम्हाला म्हणून मी तुम्हाला म्हणते की स्वतः आपण जोपर्यंत आपले हातपाय हलतायत ना तोपर्यंत बाहेर गेलं पाहिजे. आणि जर तुम्ही असं बाहेर जात राहिलात, इतरांशी बोलत राहिलात, नवनवीन कॉन्टॅक्ट्स निर्माण होत गेले तुमचे, ओळखी ओळखी अनोळखी, विशिष्ट वयानंतर हे काय ओळखीच पाहिजे असं काही नसते. ओळखी अनोळखी सगळेजण चालतात, माणसं दिसली पाहिजेत समोर. आणि माणसाला माणसं दिसली ना की खरंच तो एक आनंद आणि ते वेगळंच असतं.
आयुष्यामध्ये तुम्हाला रोजच्या जीवनात जगण्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. व्हॉट्सअपवरचं जीवन आहे ना, ते फार आभासी आहे आणि क्षणभंगूर आहे ते. हे असं बोललं पाहिजे, गेलं पाहिजे. तर मी तुम्हाला सांगितलं की आमच्या मावशीनं स्वतःला कोशात विण घालून घेतली, त्यातनं बाहेर ती पडलीच नाही. त्यामुळे तिचं म्हातारपण असं ना असं रडकं झालं. आणि जी अखंड सगळ्यांना करणारी स्त्री, अतिशय मन मिळाऊ, प्रेमळ, आदरणीय व्यक्ती, तिला लोक टाळायला लागले. मग हळूहळू हळूहळू तिचं बोलणं बिलणं सुद्धा सगळं निगेटिव्ह झालं, सगळं निगेटिव्ह. आयुष्यात कधीही निगेटिव्ह न वागलेली आमची मावशी निगेटिव्हच बोलायची. जगातल्या गोष्टी निगेटिव्ह बोलणार, पाहुण्यांच्या विषयी निगेटिव्ह बोलणार, नातेवाईकांच्या विषयी निगेटिव्ह बोलणार. तिच्यासमोर काही दुसरं हे नाहीच ना. म्हणून मी त्या सबस्क्रायबर ताईंना सांगते की बाहेर पडा घरातनं. आणि तुम्ही बाहेर पडायचं म्हटल्यावर व्यवस्थितच बाहेर पडायला पाहिजे. जरा बाहेर पडत जा, किराणामालाच्या दुकानात जायचं, छोट्या मोठ्या दुकानात जायचं. हल्ली सगळीकडे मॉल असतात, त्याच्यापेक्षा एखादं छोटं मोठं दुकान, भाजी यासाठी बाहेर जायचं. तुम्ही घ्या न घ्या, बोला त्यांच्याशी जाता जाता, हाय हॅलो करा, फार चांगलं असतं ते. भाजीवाल्यांशी भाजी मंडईत जात जा. मी जसं देवळात सांगितलं तसं किती कसं विचारा. हल्ली काय महा महागाई झाली आहे ना, छान आहे हां तुमची भाजी वगैरे असं बोलत राहा. ती व्यक्ती तुमच्याशी ओळख नसली तरी बोलते. चांगले कपडे घाला, चांगलं राहा. आपोआपच तुम्हाला चांगले कपडे घातले, चांगलं <clears throat> राहावंसं आतून वाटायला लागलं. सुरुवातीला मुद्दाम राहा, जबरदस्तीनंतर आपोआपच वाटायला लागतं मनालाही. <clears throat> आणि मग तसं वाटायला लागलं की विचारही चांगले यायला लागतात. म्हणजे जी निगेटिव्हिटी असते, डिप्रेशन असतं, सगळं अस्तित्व संपलं आहे असं वाटत असतं, जीवन संपलं आहे असं वाटत असतं, त्यातनं माणूस बाहेर पडतो. शेवटी हे बघा, आयुष्यभर काय माणूस कोण काय करत बसणार आहे का कामं? समजा तुमच्या घरात <coughs> कोणी असेल सून वगैरे, तर मग आपोआपच तिच्या ती सगळ्या जबाबदाऱ्या घराच्या वगैरे सगळ्या ती उचलायला लागते. तुम्हाला काही कामच राहत नाही, काय करावंच कळत नाही, मग ते त्रासदायक होतं. आपल्यापेक्षा परदेशातले म्हातारा म्हातारी जे असतात ना, ते कितीतरी वयो वयापर्यंत ॲक्टिव्ह राहतात, माहिती आहे का? का तर ते एकत्र कुटुंबात राहत नाहीत, वेगळे राहतात. त्यामुळे त्यांना त्यांची सगळी कामं करत करत जगावं लागतं. परदेशात तुम्हाला माहिती आहे, हेल्पर्स मेड कोणी असत नाही आणि ते त्यामुळं तेवढे ॲक्टिव्ह राहतात. प्रत्येक गोष्ट आणायला बाहेर जायचं, करायचं, घर मेंटेन करायचं, छान ठेवायचं. त्यामुळे ते जरी खूप वर्ष म्हातारे झाले तरी ॲक्टिव्ह असतात परदेशातली, कारण की ते एकत्र कुटुंबात राहत नाही, तिथली ती पद्धतच नाही. आणि आपली ती पद्धत आहे, आजारी पडलं तर आपल्या मुलांनी सुनेनी आलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे आपली, ही अपेक्षा आपण करतो. जवळ राहत असतील जवळपास की ते येतात, काळजी घेतात, काळजी करतात. हळूहळू हळू आपण मानसिकरित्या आणि शारीरिकरित्या सुद्धा अवलंबून राहायला लागतो आणि मग आपलं म्हातारपण जवळ यायला लागतं. म्हातारपणातलं निष्क्रिय जीवन जर का आपण जगायला लागलो, निष्क्रिय जीवन, डिपेंडन्सीचं अवलंबून राहायचं, तर तुमचं म्हातारपण फार म्हणजे फार अवघड होतं. त्यामुळे जेवढं शक्य आहे तेवढं <clears throat> हिंडा फिरा, बाहेर जा, घराला मदत करायची, काहीतरी येताना वस्तू आणायची, मदत करत राहा घरातल्या व्यक्तीला. <clears throat> तुम्हाला असं वाटतं की नाही हल्ली आमची सूनच भाजी आणते, मी बघते हल्ली सगळ्यांचं, मला काही करावं लागत नाही, माझी सूनच सगळी भाजी आणते. घरामध्ये भाज्या निवडायला बाई ठेवलेली असते, फ्रीज लावायला बाई ठेवलेली असते, त्यामुळे घरातल्या आजीला काहीच काम राहत नाही म्हाताऱ्या. उलट तिला म्हटलं जातं, उगाच पाय घसरेल, तुम्ही फरशी करायला जाऊ नका, केर काढायला जाऊ नका, बाथरूम घासायला जाऊ नका, तुम्ही एका ठिकाणी बसून राहा. आणि यामुळे काय होतं माहिती आहे का, ती आजी नुसती शरीराने नाही तर मनाने पण म्हातारी व्हायला लागते.
<clears throat> म्हणून मी तुम्हाला सांगेन की स्वतःला ॲक्टिव्ह ठेवा. तुमचं गाव जसं असेल त्या पद्धतीने तुम्ही ठेवा, राहा, पण ॲक्टिव्ह राहा. तर तुमच्या गावामध्ये मोठे मोठे टोलेजंग टॉवर्स असतील <coughs> तर तिथलं जीवन कसं आहे हे तुमचं तुम्ही ठरवायचं. कंपल्सरी खाली गेलं पाहिजे, शेजारी पाजारी जरा हाय हॅलो कराय केलं पाहिजे. लोक एकमेकांना दिसतच नाहीत, तर तुम्ही काय हॅलो हाय हॅलो करणार हो? <clears throat> खाली गेलं पाहिजे. खाली जायचं म्हणजे तुम्हाला वाटतं लॅच लावायचं, किल्ली लावायची, बाहेर जायचं, किती अवघड आहे. पण ह्या अवघड गोष्टी करत राहा, म्हणजे तुम्हाला जगावंसं वाटत राहील आणि तुमचं जगणं इतरांना अवघड होणार नाही. बघा, पटतंय का?